नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. लांब सडक काळे भोर आणि त्यासोबतच दाट केस हवे असतील, सॉफ्टसुद्धा केस पाहिजे असतील तर अगदीच मुलायम केसांसाठी, केस गळती थांबवण्यासाठी तुम्ही हा उपाय घरच्या घरी करू शकता. घरी बनवलेलं तेल हे नक्कीच विकत घेतलेल्या महागड्या तेलापेक्षा हेल्दी पण असतं आणि आपण ते स्वतः बनवलेलं असतं. त्यामध्ये जे प्रोटीन असतात प्युअर किंवा मग त्यामध्ये जाणारे जे काही जीवनसत्व असतात ते आपल्या केसांना डायरेक्टली पोहोचतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे तेल जे आहे ते बनवायला कसं बनवायचं ते मी सोप्या पद्धतीने आज व्हिडिओमध्ये सांगितले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप करू नका. व्हिडिओ जो आहे तो आवडला तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत तुमच्या शेअर पण करू शकता. सुरुवातीला लागणार आहे कोरफडीचं एक पान आणि त्याला असं सेंटरला कापून घ्यायचं आहे. 2-3 रेषा अशा तिरपा चाकू धरून ओढायच्या आहेत, म्हणजे असं हे कापलं जातं व्यवस्थित. आणि त्यामध्ये आपल्याला मेथी पेरून घ्यायची आहे. मेथी जी आहे ती अशी मेथीचे दाणे आहेत ना ते असे पेरून घ्यायचे प्रत्येक चिरलेल्या एका कापामध्ये. तर 2-3 ठिकाणी त्याला मी काप दिलेले आहेत, तर 3 ठिकाणी आपण याला पेरून घेतले. आता हे जे मेथीचे दाणे आहेत ते रात्रभर ह्या कोरफडीच्या गरामध्ये ठेवायचे. पाण्याचा थेंबही यामध्ये टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी कोरफडीमध्ये भरपूर पाणी आहे, तर त्यामुळे हे कोरफडीचे दाणे छान असे फुगले जातात आणि रात्रभरामध्ये हे छान फुगले जातात. तर आपल्याला याला छान असं दाबून यावरती रुमाल झाकायचा आहे आणि त्याने रुमालाने असं गुंडाळायचं आहे व्यवस्थित हे पान आणि ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याला बघायचं आहे. साधारण रात्रभर राहिलं हे पान असंच आणि दुसऱ्या दिवशी पण दुपारी मी याला काढलेलं आहे. तर छान असं हे मेथी यामध्ये मुरलेली आहे. मुरली आहे म्हणजेच फुगलीसुद्धा आहे. अगदीच आपण कशी मातीमध्ये मेथी टाकल्यानंतर ती उगवण्यासाठी फुगली जाते, तसंच याला अगदी कर येण्याची प्रोसेस राहिलेली आहे ना, व्यवस्थित यामध्ये मुरलेली आहे मेथी, एकदम अशी फुगल्यासारखी झाली. आपण याला काय करायचे, मेथीला पण आणि या कोरफडीच्या गराला पण काढून घ्यायचे, दोन्ही एकत्र असं काढून घ्यायचं. पान अर्ध्यातून कापलं की बरोबर आपल्याला गर जो आहे तो काढता येतो. चाकूने गर असा काढून घ्या, थोडंफार याचं वरचं आवरण कुठून आलं तुमच्या चाकूने काढताना तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. आपण याला पुढच्या काही प्रोसेसमध्ये काढून टाकणारच आहोत. म्हणजे हा जो गर आहे तर तो पण आपल्याला गर जो आहे तो शिजवायचा आहे तेलासोबत, त्यामुळे तेलामध्ये छान हा उकळला जाणार आहे. आता याला मिक्सरला फिरवायची काही गरज नाही आहे, कारण मऊ झालेला आहे गरसुद्धा आणि आपले मेथीचे दाणेसुद्धा. तर त्याचा अर्क जो आहे तो तेलामध्ये छान उतरतो, त्यामुळे आपल्याला गर आणि मेथीचे दाणे खूप जास्त गरजेचे आहेत तेलासाठी. मेथीचे दाणे नसतील तुमच्याकडे तर एक पर्याय म्हणून मी एक वस्तू तुम्हाला सांगितलेली आहे पुढे, मेथीऐवजी तुम्ही ते वापरू शकता, कारण की प्रत्येक वेळी मेथी आपल्याकडे अशी अवेलेबल असते असं नाही. तर मेथी जर नसेल तुमच्याकडे तर मग काय करायचं ते सांगितले पुढे. तर बघा इथे कोरफडीने काय होतं, केसांना सॉफ्टपणा येतो आणि केस हायड्रेट राहतात, अगदी असे ताजे आणि एकदम चमकदार केस असतात ना तसे राहतात. कमीत कमी ते असे बेजान आणि एकदम असे रुखे सुखे असे दिसत नाहीत, म्हणजे ड्राय केस दिसत नाहीत, तर अगदी पोषण असलेले केस असतात तसे मस्त असे केस दिसतात, हेल्दी दिसतात. तर त्याला हेल्दी बनवण्यासाठी आपण हे तेल बनवतोय. तर काही हेल्दी गोष्टी आपण यामध्ये ॲड करणार आहोत ज्यामुळे केसांना पोषण देखील मिळेल. तर आपण त्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करतोय, ती म्हणजे यामध्ये कांदा आपण टाकतोय. कांद्यामुळे काय होईल, केसांची वाढ आहे ना ती झपाट्याने होते, सगळ्यांना माहिती आहे. अनियन ऑइल आपल्याला मार्केटमध्ये मिळतं जे केसांसाठी स्पेशली बनवलेलं असतं. तर ते अनियन फ्लेवरमध्ये असल्यामुळे आपल्याला वाटतं ते काहीतरी वेगळं बनवलं असेल किंवा कशा पद्धतीने बनवलं हे माहीतच नसतं. त्यामुळे बघा त्यामध्ये सुद्धा कांदा प्युअर वापरलेला असतो. पाचोळ्यासहित कांदा घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर मेथीऐवजी तुम्ही मी मगाशी म्हटलं तुम्हाला की काय टाकू शकता, तर इथे कसुरी मेथी मी टाकली, पण अगदी चमचाभर टाकली मी. तुमच्याकडे मेथी नसेलच तर 3 ते 4 चमचे कसुरी मेथी तुम्ही घ्यायची आहे, हातावर अशी चोळून घ्यायची आणि टाकायची, तरीसुद्धा काम चालेल तुमचं. कारण मेथी नसेल तर तुम्ही हे करायचे, बाकीचं साहित्य सगळं जसंच्या तसं टाका आणि मेथीऐवजी कसुरी मेथी टाका. पुढची आपली गोष्ट काय होती यामध्ये टाकलेली ती बघितली असेल तुम्ही, आणि व्हिडिओ इथे थोडासा फास्ट झाला माझ्याकडून. कढीपत्त्याची 3-4 पानं टाकायची आहेत हिरवीगार. आणि ही सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या बरं का. आता कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून कोरडी करून मग घ्यायची. अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य जसं घेतलं आहे ना तसं व्यवस्थित घ्या, जेणेकरून कढीपत्त्याने सुद्धा केसांचा काळाभोर रंग होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं केसाची लांबी वाढते, कोंडा राहत नाही केसांमध्ये आणि कोरफडीने सुद्धा कोंडा राहत नाही, क्लिनिंग छान होते केसांची, सॉफ्टनेस देखील येतो. कांद्याने सुद्धा अशी वाढ वगैरे छान होते आणि मेथीमुळे केस काळे राहण्यासाठीच मदत होते. आणि जर मुळापाशी केसांच्या जर एवढं सगळं पोषण मिळालं आपल्या केसांना तर केसा जास्त दाटसुद्धा होतात, नवीन केस उगवायलासुद्धा मदत होते. kesgalati तर अगदी 8 दिवसात थांबेल तुमची. आणि हे तेल दररोज लावावं असं पण काही नाही आहे, दिवसाआड तुम्ही लावू शकता. हे दिवसाआड जर तेल लावलं तुम्ही तर 8 दिवसामध्ये तुमचे कितीही केस गळत असतील ना तरी ते पूर्ण थांबतील, कारण की याचा इफेक्टच तसा आहे.
kesgalati का होते? कारण आपले केस जे असतात ते मुळापासूनच कमजोर झालेले असतात, त्यामुळे ते केस अगदीच केसापासून आपल्या डोक्यापासून ते असे उपटले जातात विंचरत असताना वगैरे किंवा हाताने जरी ओढले तरी. आता काय केलं मी बघा इथे साधारण 200 ग्रॅम एवढं तेल आहे हे खोबऱ्याचं तेल, जे पॅराशूट ऑइल आपल्याला बाटली मिळते ती घेतलेली आहे आणि तीसुद्धा ऑलरेडी खूप जास्त त्याच्यामध्ये पोषक तत्व असतात. पण अजून हेल्दी तेल बनवायचं आहे जे केस गळती थांबवेल असं, म्हणून आपण ह्याला पुढची प्रोसेस करतोय. तर हे तेल सगळ्याच्या घरात असतं, पॅराशूट ऑइल. त्याला काय करायचं, एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळे पदार्थ असे शिजवून घ्यायचे जे आपण आता कापून घेतले होते ते. त्याचे जीवनसत्व सगळे उतरले पाहिजे तेलामध्ये आणि हे पोषक तत्व आपल्या केसांना मिळणारच आहेत. त्यामुळे तेल आहे ते वेगळ्या रंगाचं तयार होतं, थोडंसं हिरवट हिरवट तेल तयार होतं. तर तुम्ही आता बघा मार्केटमध्ये केसांचे ऑइल आलेले आहे, त्याचा काळपट रंग असतो किंवा हिरवट रंग असतो, त्याच्यामध्ये खूप जास्त पदार्थ असे वापरलेले असतात, वनस्पती असतात काही केसांसाठी यूज केलेल्या. तर जे काही केस गळती थांबवण्यासाठी आपल्याकडे अवेलेबल असेल ना ते आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि घरगुती आहे हे सगळं साहित्य, सगळ्याच गृहिणींना अत्यंत इझिली उपलब्ध होतं आहे. तर याचा कलर थोडा हिरवट झाला आहे तेलाचा आणि सगळं यामध्ये अर्क या बाकीच्या गोष्टी उतरलेल्या आहेत, म्हणजे कांद्याचा अर्क असेल किंवा मग यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तूंचा अर्क असेल उतरलेला आहे. मग मी तेल थंड करून घेतलं गॅस बंद करून. साधारण मी 15 मिनिट तरी अगदी लो फ्लेमवरती हे शिजू दिलं होतं. असंच करायचं आहे तुम्हालासुद्धा. हिरवट रंग झाला आहे तेलाचा. आता हे गाळून घेतलं मी थंड झाल्यावर आणि हे तेल बघा अशा प्रकारे फायनली तयार झाले. हे तेल आपण केसांना जर लावलं 8 दिवसामध्ये केस इतके मुलायम होतील, एकही केस गळणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदा करून बघा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका कसं झालं हे ऑइल ते.
आता कांदा, मेथी, पुन्हा नंतर हा जो चोथा सगळा उरलेला आहे त्यामध्ये तेल अडकलेलं आहे. आणि इथे बघा कांदा थोडासा गेल्यासारखा वाटला तेलामध्ये, म्हणून तो काढून टाकला मी, कारण जर कांदा गेला तर तेल टिकून राहणार नाही. त्यामुळे ऑलरेडी तेल छान उकळले, त्यामुळे हे नक्कीच 6 महिने जरी ठेवलं तरी हे टिकून राहतं, खराब होत नाही. तर हे मी तेल आता त्याच बाटलीत ओतून ठेवते. आणि मी काय सांगितलं तुम्हाला की चोथा उरलेला आहे ना तो डायरेक्टली केसांना लावून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये अडकलेलं तेल जे आहे ते केसाला लागलं जातं आणि हे तेल वाया देखील जात नाही. नंतर आपण केस विंचरताना ते निघूनच जाणार आहे. तर डायरेक्टली केसांना कांदा देखील बरेच जण लावतात केसांना पोषण भेटण्यासाठी, डायरेक्टली कोरफड लावली जाते. तसं न करता तेल एकदा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.